पाथर्डी पोलिसांची मोठी कारवाई. पाडळी गावात तेहतीस हजार आठशे चाळीस रुपयांचा दारू जप्त, दोन आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल. पाथर्डी दिनांक एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पाथर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीत अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजता गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी पाडळी तालुका पाथर्डी जिल्हा अहिल्यानगर गावात दोन ठिकाणी छापा टाकून एकूण तेहतीस हजार आठशे चाळीस रुपयाची देशी दारू व विदेशी दारू जप्त केले असून दोन आरोपींविरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली दोन स्वतंत्र पथके तयार करण्यात आली आहे. या पथकांनी गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाल्यानुसार पाडळी गावातील दोन घरांवर एकाच वेळी छापा टाकला. पहिल्या कारवाईत रावसाहेब बापूराव फुलमाळी राहणार पाडळी यांच्या घरातून पंधरा हजार तीनशे साठ रुपयाची देशी दारू व विदेशी दारू मिळाली. या प्रकरणी पाथर्डी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सातशे त्र्याऐंशी दोन हजार पंचवीस महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई अंतर्गत नोंदविण्यात आला आहे. दुसऱ्या कारवाईत सिन्नप्पा बाबूराव फुलमाळी राहणार पाडळी यांच्या घरातून अठरा हजार चारशे ऐंशी रुपये किमतीची देशी व विदेशी दारू जप्त करण्यात आली असून त्यांच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर सातशे पंच्याऐंशी दोन हजार पंचवीस कलम पासष्ट ई अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दोन्ही कारवाईमध्ये एकूण तेहतीस हजार आठशे चाळीस रुपयांची दारू जप्त करण्यात आली असून आरोपी विरुद्ध कायदेशीर कारवाई सुरू आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव विभाग यांच्या सूचनेनुसार व मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाई दरम्यान पोलीस शिपाई Vilas Jadhav, police constable Sanjay Jadhav, police constable Sagar Buddhawant, police constable Dnyaneshwar Ilag, police constable Ijaz Sayyad, police constable Manisha Dhane या पोलीस कर्मचाऱ्यांनी विशेष योगदान दिले.